मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुधीर आता बाहेर येतो. अनिरुद्ध पटकन त्याच्या पाठीमागे येतो आणि सुधीरला थांबवत म्हणतो की सुधीर, हे घे पैसे. त्यावेळी तो म्हणतो याची काही गरज नाही अहो. पण आता अनिरुद्ध जबरदस्तीने त्याला पैसे देऊ करतो. म्हणतो की तू लागले तर तू हक्काने मागू शकतोस. तेवढ्यातच संजना आता बाहेर येते. अनिरुद्ध काय करतो याकडे लक्ष देत असते. सुधीर म्हणतो खरंच गरज नाही मला पैशांची. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो अजिबात संकोच करायचा नाही हे पैसे मागायला. मी म्हणतोय ना म्हणून तुला हे पैसे ठेवावेच लागतील. अरुंधतीची मनस्थिती बरोबर नाही आहे ना म्हणून हे पैसे ठेव. तिची मनस्थिती जर ठीक असती तर तिनेच तुला पैसे दिले असते आणि तू ते स्वीकारले सुद्धा असते. मग माझ्याकडून का नाही? आशुतोषने तुला पैसे दिले नसते का आणि तू ते घेतले सुद्धा असते. मग आशुतोषच्या जागी आता मी आहे म्हणून तू प्लीज संकोच मानू नकोस. तुझ्या नोकरीसाठी सुद्धा मी प्रयत्न करेन असा शब्द तो सुधीरला देतो. अनिरुद्धचं हे बदललेलं रूप पाहून सुधीर तर अवाक होऊन जातो. सुधीर हा अनिरुद्धचे लगेच आभार मानतो तर संजना त्याच्याकडे पाहतच राहत म्हणतो अरुंधतीची काळजी करण्याची अजिबात गरज नाही, आम्ही सर्वजण आहोत तुझ्याबरोबर आणि तिच्याबरोबर सुद्धा. तसंच विद्याताई आता जायला निघतात तेव्हा अरुंधती आता लगेच बाहेर पण येते. कांचन देखील आलेली असते. तेव्हा विद्याताई म्हणतात कांचनताई तुम्हाला सांगायची गरज नाही आहे पण काळजी वाटते म्हणून माझ्या लेकीची काळजी घ्या. त्यावेळी कांचन म्हणते अहो काळजी तर घेणारच आहे आम्ही. तुम्हाला एक सांगू का, तुम्हीही इथे राहता का? विद्याताई म्हणतात नको अहो आजकाल सीझन चालू आहे ना, लोणची पापडाची खूप ऑर्डर आहेत, मला त्या पूर्ण करून द्यायच्या आहेत, नाहीतर मी थांबले असते. आता विद्याताई अरुंधतीचा निरोप घेतात, एकमेकींना मिठी मारतात आणि मग त्यानंतर निघतात. अरुंधती कांचन घरात गेल्यानंतर आता अनिरुद्ध देखील त्यांच्या पाठोपाठ चाललेला असतो. तेव्हा संजना म्हणते काय काय चाललंय काय तुझं? अरे तुला सुधीरचा खूपच आज पुळका आला आणि एवढे पैसे आले कुठून तुला त्याला द्यायला? त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो तुझा आणि माझा काय संबंध, तू कोण विचारणार आहे? आणि ते पैसे तुझे नव्हते, ते पैसे माझे होते. संजना म्हणते पण तुमच्या मायलेकांना एवढा पुळका कुठून आला अरुंधतीचा आणि सुधीरचा देखील? कारण अरुंधतीला ठेवून घेतलं. विद्याताई तर अरुंधतीला घ्यायला आल्या होत्या ना. त्यावेळी विद्याताईंची परिस्थिती तू पाहतेस ना, सुधीरला नोकरीसुद्धा नाही आहे. आईला ही परिस्थिती समजली मगच आईने हा निर्णय घेतला अरुंधतीला पुन्हा इथे ठेवण्याचा. त्यावेळी संजना म्हणते अरे बापरे, तू आणि आई अरुंधतीची आणि तिच्या माहेरच्यांची एवढी काळजी करता हे तर मला माहीतच नव्हतं. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो अरे माणुसकी म्हणून आहे की नाही काही? त्यावेळी संजना आता हसते आणि म्हणते माणुसकी आणि तुम्हाला शक्य नाहीये, कारण आईंना समजलंय अरुंधतीला इन्शुरन्सची अमाऊंट किती मिळणार आहे, त्यामुळेच आईंनी आणि तू सुद्धा अरुंधतीला इथेच ठेवून घेतलं. आणि तुझं तर विचारूच नको रे, तू सुद्धा आवळा देऊन कोहळा काढण्याचा प्रयत्न करतोस. अनिरुद्ध म्हणतो, म्हणजे काय? त्यावेळी संजना म्हणते, अरुंधतीला पन्नास लाख रुपये आता मिळणार आहे ना, मग सगळेच पैसे किंवा त्यातील काही पैसे आता तू घेणार, कारण तू सुधीरला आता मदत केली ना म्हणून. आता संजनाने बरोबर अनिरुद्धचा हा कावा ओळखलेला असतो, त्यामुळे ती त्याला सडेतोडपणे विचारतच असते. दुसरीकडे नितीन हा लवकरच आशुतोषच्या घरी आलेला असतो. अनिश विचारतो, नितीन अंकल तुम्ही एवढ्या लवकर कसे आलात? कारण मला आजीने तर लवकरात लवकर तयार होऊन इथे यायला सांगितलं होतं. त्यावेळी नितीन म्हणतो, अरे मलाही ने फोन केला होता आणि मग इकडे बोलवलं. अनिश आता सुलेखाताईंबद्दल बोलू लागतो. म्हणून आजी ही आश्रमातच असते, त्यांच्या डोक्यात काय चालू असतं हेच कळत नाही. आश्रमात गेल्यानंतर फारशी कुणाशी बोलत सुद्धा नाही आणि त्या कुणाला भेटत सुद्धा नाही. तिकडे अरुंधती मॅमची सुद्धा तीच परिस्थिती आहे. त्यावेळी नितीन म्हणतो की या दोघींनी एकमेकींचा आता आधार बनला पाहिजे. अरुंधती समजून घेतीये पण मावशी समजून घ्यायलाच तयार नाही. काय करावं ना मलाच कळत नाही आता. आता आजीला आपणच जाणीव करून द्यायला हवी की अरुंधती मॅम ह्या चुकीच्या नाही आहेत, म्हणजे दोघींना एकमेकींचा आधार होईल असं आता अनिश म्हणतो. नंतर अनिश म्हणतो, आज होळी आहे ना आणि वाईट गोष्टींचं आपण नेहमी दहन करतो ना, मग आज या दोघींमधील गैरसमज कसा मिटवायचा हे आपण पाहूयात. तेवढ्यातच सुलेखाताई एक फाईल घेऊन तेथे येतात आणि म्हणतात त्याची काहीही गरज नाही आहे असं म्हणून त्या अनिशकडे ती फाईल देत म्हणतात, ही विना विना संगीत विद्यालयाची फाईल आहे, ही पूर्णपणे वाचून घे अगोदर. त्यावेळी त्याचं काय करायचं असं नितीन अनिश विचारू लागतात. तेव्हा ते संगीत विद्यालय मी तुझ्या नावाने करण्याचं ठरवलंय आणि तूच ते सर्व काही व्यवहार पाहायचा, तूच ते संगीत विद्यालय सांभाळायचं असं आता ताई म्हणतात. त्यावेळी अनिशला आणि नितीनला धक्का बसतो. तेव्हा अनिश म्हणतो की आजी मी अजून खूप लहान आहे. त्यावेळी सुलेखाताई म्हणतात, असं नाही आहे अनिश, अरे तू मोठा झाला आहेस आणि तुझ्याशिवाय ही जबाबदारी कोणी सांभाळू शकत नाही. अनिश म्हणतो, अरुंधती मॅम आहेत हे जबाबदारी स्वीकारण्यासाठी, तू त्यांना ही जबाबदारी दे, मी खूप लहान आहे, सॉरी आजी मी ही जबाबदारी घेऊ शकत नाही असं म्हणून तो लगेच तिथून जातो. आता सुलेखाताईंचा देखील नाईलाज होतो. नितीन आता जरा स्पष्टपणेच म्हणतो की मावशी अगं अरुंधती आहे ना ही जबाबदारी सांभाळण्यासाठी आणि तिच्याशिवाय दुसरी जबाबदारी कुणी सांभाळू शकत नाही. अनिश पण लहान आहे अजून. मला एक कळत नाही, अरुंधतीचं अजूनही तुझ्यावर खूप प्रेम आहे, पण तू तिला अशी दूर का ठेवतेस? त्यावेळी सुलेखाताई म्हणतात, मी आश्रमात एवढ्या बायकांना सांभाळते, एवढ्या बायकांना आश्रय देते आणि माझ्या सुनेला मी अशी दूर का ठेवेल? तेव्हा काय म्हणालीस तू, अरुंधतीला तू अजूनही सून मानतेस ना, मग अशी तिला सारखी सारखी लांब का पाठवतेस, घरातून हकलवून का दिलंस तू मावशी, असं नितीन आता विचारू लागतो. त्यावेळी आता सुलेखाताई खूप इमोशनल होतात आणि म्हणतात, जर अरुंधती माझ्या माझ्याबरोबर असेल तर मला सारखी आशूची आठवण येत राहील, मग मी काय करायचं? पुढे आता नितीन जीव तोडून सांगतो, तुला एक सांगू का मावशी, अरुंधतीचं हे संगीत विद्यालयात जाणं खूप महत्त्वाचं आहे, कारण आपल्या आशूचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तरी फक्त अरुंधतीने तिथं जाणं आवश्यक आहे. तू अशी तिला टाळू नकोस गं, तू ॲक्सेप्ट कर अरुंधतीला, असं म्हणून नितीन विनवणी करू लागतो. सुलेखाताई आता विचार करू लागतात, फक्त आशूचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्या अरुंधतीचा पुन्हा एकदा विचार करू लागतात. दुसरीकडे आता अरुंधती आणि आरोही त्याचबरोबर कांचन हे सर्वजण बाहेर असतात आणि रांगोळी काढत असतात. यश विचारतो, झाली का सर्व तयारी? इकडे अरुंधती एकदम मन लावून रांगोळी काढत असताना म्हणते की मीनूला सुद्धा इकडे यायचं होतं, कारण तिच्या अरुंधती मामीकडून तिला रांगोळी शिकून घ्यायची होती. त्यानंतर आता विशाखा लहानपणी कशी रांगोळी काढायची ह्या कांचन आठवणी सांगत असते. सर्वजण हसतात. तर आता विशाखा म्हणते, अरुंधती तुला एक सांगू का, अगं मीनू तुझी खूप मोठी फॅन आहे, तू जे काही करते ना ते सगळं काही तिला करायचं असतं अगदी आवडीने. हां, तर विशाखा एकदम शांत होते. मग आता अरुंधतीला ती म्हणते, अरुंधती आमच्या प्रत्येक वाईट काळात तू माझ्याबरोबर होतीस, आता असं वाटतंय मला आणि मिनूला त्याचबरोबर केदारला सुद्धा की तू आमच्याकडे काही दिवस राहायला यावं. तेव्हा सर्वजण विशाखाकडे पाहू लागतात. अरुंधती आता काहीच बोलत नाही. त्यावेळी कांचन म्हणते, त्यापेक्षा मिनूला आता सुट्ट्या लागतील, तुम्हीच का नाही येत इकडे राहायला? नाहीतर जर तू अरुंधतीला तिकडे घेऊन गेलीस ना तर मग बघ मी पण येईल अरुंधती बरोबर. त्यावेळी अनघा हसतच म्हणते, आत्या हे जरा रिस्की प्रपोजल आहे हां, विचार करा जरा. तेव्हा सर्वजण एकदा हसू लागतात. त्यानंतर सर्वजण कांचनची जेव्हा पुन्हा एकदा गंमत करू लागतात, कांचन म्हणते, ए आरोही तू माझी अजून नातसून झाली नाही, त्यामुळे तू माझी टिंगल करते की काय? त्यावेळी आरोही म्हणते, नाही हो आजी. कांचन म्हणते, थांब आता मी तुझं सहा महिने लग्न पुढे ढकलतेच. यश म्हणतो, नाही आजी असं काही करू नको हां. तेथे आता आप्पा आणि संजना दोघेही बाहेर येतात. आप्पांनी सर्वांसाठी आता सरबत आणलेला असतो. त्यावेळी आप्पा सर्वांना तो सरबत देत असतात. संजना लगेच जाते आणि अरुंधती शेजारी जाऊन बसत तेथे रांगोळी काढण्याचा प्रयत्न करते. त्यावेळी कांचन म्हणते, अगं संजना अरुंधती काढती ना रांगोळी, मग का पुढे पुढे करतेस? संजना कांचनकडे अगदी दुर्लक्षच करते. त्यावेळी आता आप्पा कांचनला म्हणतात, थंड घे हे थंड घे आणि डोकंही थंड ठेव. मग काही वेळानंतर आप्पा हे आतमध्ये जातात. अनिरुद्धला म्हणतात, जेव्हापासून आशुतोष गेलेत ना तेव्हापासून तू अरुंधतीची मनापासून काळजी करतोस, तिला अगदी हवं नको ते पाहतोस, मला हे पाहून खूप भारी वाटलं. त्यापुढे आता अनिरुद्ध म्हणतो, मला माझ्या चुकांची उपरती झाली आहे. आप्पा म्हणतात, आज होळी आहे, एका नवीन मैत्रीच्या नात्याची सुरुवात कर, अरुंधतीबरोबर तू मैत्री कर आणि तशी संजनाशी सुद्धा मैत्री करण्याचा तू प्रयत्न कर. अरे मला जे दिसतं ना ते संजना सुद्धा पाहतीये, तरी सुद्धा ती तुझ्याबरोबरच राहते आणि तुझ्याबरोबर संसार करण्याचं स्वप्न पाहते. अरे तिच्याकडे बघ जरा, एका दारात दोन रांगोळ्या काढण्याचा प्रयत्न इथे केला जातोय. अरे मागच्या काही चुकांमुळे संजनाचा तुझ्यावर विश्वास बसत नाहीये.
तुला जर तुझा संसार वाचवायचा असेल ना अनिरुद्ध, तर योग्य ती बाजू तुला निवडावीच लागेल आणि तुला संजनाला झुकतं माप हे द्यावंच लागेल, तरच आपण सर्वजण अगदी आनंदी राहू. तू यावेळी जर तू चुकीची बाजू निवडलीस तर तुझी अवस्था खूप वाईट होईल. संजना तुझी वाट पाहती, तू मोठ्या मनाने तिच्याकडे जा. तेव्हा हे ऐकताच अनिरुद्धला जरा धक्काच बसतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये संजनाकडून चुकूनच अरुंधतीच्या रांगोळीवर पाणी सांडतं. कांचन चिडते आणि म्हणते, मारू का एखादी तुला? सर्वजण कांचनकडे पाहू लागतात. आता कांचन खूप बडबड करते हे पाहून अरुंधती म्हणते, आई प्लीज भांडण करू नका, हवं तर मी इथून निघून जाते. अरुंधती आता संजनासमोर हात जोडत म्हणते की माझी काहीही हरकत नाही, तुला काढायची असेल तर तू काढ रांगोळी. त्यावेळी संजना म्हणते, माझ्याच घरात राहून का तुझी हरकत घेऊ आणि परमिशन घेऊ. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.